नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील भागीमहरी ग्रामपंचायत अंतर्गत कोट्यवधी रुपयांचं मुरूम चोरी प्रकरण चांगलंच गाजत आहे. या प्रकरणी रामटेकचे उपविभागीय अधिकारी प्रियेश महाजन यांनी पारशिवनी तहसीलदार सुरेश वाघचौरे यांना भागीमहारी ग्रामपंचायत मुरूम प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील भागीमहारी ग्रामपंचायत अंतर्गत तीस ते चाळीस कोटी रुपयांच्या मुरूम चोरीचे प्रकरण चोवीस डिसेंबर रोजी स्थानीय न्यूज वाहिनीने प्रसारित केले होते. तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मी बर्वे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पारशिवनी तहसीलदारांची भेट घेऊन निवेदन देखील दिले होते. या प्रकरणाबाबत रामटेकचे उपविभागीय अधिकारी प्रियेश महाजन यांनी पारशिवनी तहसीलदार सुरेश वाघचौरे यांना चौकशीचे आदेश दिले आहेत. या आदेशानंतर तालुक्यात मुरूम तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे.
सदर प्रकरणामध्ये पारशिवनी तहसीलदारकडून आपण याचा डिटेल रिपोर्ट मागवलेला आहे आणि त्यांच्या त्यांचा रिपोर्ट आपल्याला एकदा प्राप्त झाल्यानंतर आपण त्याच्या ज्या डिटेल्स आहेत त्यानंतर आपणास आपण आम्ही सांगू. प्रायमाफेसिया जी माहिती आहे त्यानुसार ती ती जी जागा आहे ती पाटबंधारे विभागाची आहे आणि सध्या तिथं त्या जागेमध्ये पूर्ण तलाव म्हणजे पूर्ण पाणी पाण्याने ती जागा वेढलेली आहे. परंतु त्याची आम्ही डिटेल इन्क्वायरी करीत आहोत आणि एकदा रिपोर्ट आल्यानंतर आम्ही आपल्यासोबत तो रिपोर्ट शेअर करू.